शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण एका देशी कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्याच्या श- शेडवरती आलो आहोत आणि त्यांनी नव्यानेच अ, देशी कुक्कुटपालन करण्यासाठी सुरुवात केली आहे.
पिल्लांसाठी.
ठीक आहे, घेतो घेतो घ्या घ्या.
आणि सर याच्यामध्ये अंडे देतात. आपले दररोजचे अंडे एवढे निघतात,
हम्म.
दहा ते बारा.
हम्म.
गुळ कोंबड्यांसाठीच आहे, खाद्य म्हणून टाकण्यासाठी.
हम्म. हां.
आणि याच्यामध्ये आपण ज्वारी बाजरी कोंबड्यांना, हा कोंबड्यांना खाण्यासाठी.
मका भरडा का ज्वारी भरडा. ओके, हे चांगलं केलंय, ते भरडून टाकतंय. तर कोंबड्यांना आहे सवय.
हो,
आता सुरुवात करताना तुम्ही कोंबड्या कुठून आणल्या होत्या आणि कशा कशा आणल्या होत्या?
आपल्याकडे सात कोंबड्या होत्या. याच्यामध्ये बसून अंडे देतात.
हां.
याच्या वरी जे कोंबडी खाली देते, कोणती कोंबडी वरी देते, त्यासाठी या कोंबड्यांसाठी आहे.
हां. हां. हां.
इथं पण कुडकाला बस सगळे अंडे एका जागी टाकलेले आहे. पिल्याचे आहे. दोन्ही चावून गोळल्यामुळं हिला अलग केलेलं आहे, वेगळं केलेलं आहे.
वेगळं केले. इथं सगळे अंडे देतात.
हो, आणि हे पुरा रात्रशा इथंच टोटल कोंबडी एकही खाली राहत नाही.
हां.
ज्या पक्ष्यांना उडता येत नाही ते पक्षी खाली असते, ज्या पक्ष्यांना उडता येते ते पक्षी वर असते.
हां. हां. म्हणजे स- शक्यतो जे मोठे पक्षी आहेत ते वर जाऊन बसतात, लहान पक्षी सगळे खाली राहतात.
मोठे पक्षी शक्यतो वर असतात, खाली असतात. असे कुडकाला मध्ये बसतात असे.
आता हे खुडकाला आले की आपोआप जाऊन बसता की तुम्ही टाकता?
हा, आपाप आपाप जाऊन बसतात.
आपोआप टाक.
त्यांना अंडू काढायची नाही आणि त्यांचं कुडकाचं पण काढायचं नाही.
हम्म. हां.
इथं इथे काय बसवलेली,
हां. हां.
तिला आज बसवलेली आहे.
आजच बसवले.
हो, आजच बसवलेली आहे.
अच्छा, आता हे अंडे अ, चांगले खराब आहे तुम्ही कसं ओळखता?
सर टॉर्च लावून.
टॉर्च लावता, करेक्ट.
हो
म्हणजे तुम्हाला कॅन्डलिंग, त्याला इंग्लिशमध्ये कॅन्डलिंग म्हणतात, तर तो प्रकार तुम्हाला माहिती आहे की टॉर्च लावून त्याच्यावर अंडं ठेवलं की त्या प्रकाशामध्ये तुम्हाला आतमध्ये पिल्लू आहे की नाही हे समजतं.
हो,
आणि हा त्यांचा ब्रूडिंग एरिया,
ब्रूडिंग एरिया आहे,
ज्या ठिकाणी लहान पिल्ले आणि त्यांची आई असे या ठिकाणी ठेवले जातात.
लहान पिले. हो,
आणि अशा पद्धतीने लाईट आणि लावलेली आहे. एक्स्ट्रा इंटेन्सिव्ह केअर प्रमा पद्धतीप्रमाणे त्यांचं संगोपन या ठिकाणी सुरू आहे. आणि तुम्ही बघू शकता की त्यांना जे खाद्य दिलं जातं त्या खाद्याचं देखील ते एकदम बारीक अ, भुगा करतायत, चुरा करतायत.
मक्याचा भरडा आहे ते
मक्याचा भरडा आहे, जेणेकरून कोंबड्यांना किंवा त्याच्या पिल्लांना खाण्यासाठी ते दाणे लहान राहावेत.
पिल्लांना खाण्यासाठी.
हे त्याच्यामध्ये त्यांची आयडिया आहे. अशा पद्धतीने भुगा टाकलेला आहे. हे बघा.
आणि यांना सर डोळ्या डोळ्याद्वारे लासोटा ड्रॉप झालेला आहे यांना.
जसं फीड टाकलं तसं ते कोंबड्या खातात. लसीकरण झालेले आहे त्या पक्ष्यांना, म्हणजे एकदम शास्त्रोक्त पद्धतीने त्यांनी लसीकरणाचं देखील लक्ष ठेवलेलं आहे.
हो, कोंबड्यांना पाण्यातून टोटल कोंबड्यांना पाण्यातून एक वेळेस लस लासोटाला लसीकरण झालेलं आहे आणि पिल्लांना डोळ्यातून ड्रॉपद्वारे झालेलं आहे.
हां, किती महिन्यातून किती दिवसातून करता?
सर आता हे जवळपास दीड महिना झाले कोंबड्यांना करून, आता यांचं पाचवा दिवस आहे आजचं
हां हां,
कोंबड्यांचं लसीकरण.
म्हणजे अजून दोन दिवसांनी यांच्या सातव्या दिवसाला का?
परत सातव्या दिवस दोन दिवसांना गंभोरा करायचा.
हां, सातव्या दिवसाला गंभोर करतात. करेक्ट.
हो, गंभोरा करायचा. आणि यांना सोडणं बाहेर खाण्यासाठी मोकळं सोडतो सर.
हां.
सकाळी एक दोन तीन तास, संध्याकाळी दोन तीन तास, जसं आपल्याला टाइम भेटेल.
हम्म.
आता आपल्याला समजा कुठे काम नाही, मजुरी वगैरे नाही, मग यांना मोकळं सोडायचं आणि त्यांचं राखण करत बसायचं आपण.
हम्म. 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 तुम्ही इथेच राहता त्याच्यासोबत.
हो, आणि संध्याकाळी झो झोपण्या जातात.
ते एक गोष्ट आवश्यकच आहे, कारण ह्यांच्यावर लक्ष ठेवणारं कोणतरी पाहिजे, अदरवाईज ते कुठल्या तरी पशु हल्ल्यामध्ये मरण्याची शक्यता जास्त असते.
हो, जास्त असते. परत सर बाहेरच्या वातावरण वातावरणामध्ये खाल्ल्यामुळं आळी, किडा वगैरे, परत गवत वगैरे खातात.
हम्म. हम्म.
परत त्या पोत्यामध्ये आपलं सोयाबीनचा मातोड्याचा भुसा आहे, ते मोकळं टाकलं की खातात.
हां.
या पद्धतीनं ज्या दिवशी आपल्याला येणं होत नाही, असं आपल्याला शेताकडे वगैरे काम आहे, त्यावेळेस असा मातोडा टाकल्यानंतर तेच याचून खातात सोया वगैरे.
हम्म. हम्म. हां. हां, हां.
बरं, तुम्हाला ह्याचं उत्पन्न कसं होतं अंड्याचं?
अंड्याचं उत्पन्न सर दररोजचं तीनशे ते साडेतीनशे आहे रुपये.
साडेतीनशे रुपये. किती अंडे निघतात?
दहा ते बारा अंडे, पंधरा अंडे निघतात. कधी कमी जास्त कमी जास्त होतात.
आणि ते
दहा अंड्याचं करेक्ट आहे
आणि बाजारामध्ये ते अंडे कसे विकता तुम्ही?
तीस रुपये प्रमाणे.
तीस रुपयाप्रमाणे.
हो, काही गिराक इथं पण येऊन घेऊन जातात कस्टमर.
बरं बाई. हां.
मग जर नाहीच गेले, आता आपल्याला आपल्याला इथं थांबणं वेळ, इथं जास्त वेळ थांबलं नाही शकत आपण, त्यामुळे आपण डायरेक्ट दुकानात देतो.
हं, हं. आणि तुमचं रोजचं तीनशेचं आहे, तर महिनाभरामध्ये तुमचं किती उत्पन्न होतं ह्याच्यामध्ये?
नऊ हजार उत्पन्न.
नऊ हजार. आणि खर्च किती त्याच्यावर?
खर्च दररोजचं एक पाच किलो प्रमाणे ते दहा, पाच ते दहा प्रमाणे टाकणार आहेत यांना.
हं. हां.
बाहेर मोकळं सोडलो वगैरे, वेस्टेज वगैरे बाजारातून आणून टाकतो बाहेर, त्याचं जर वेस्टेज जर चांगल्या प्रमाणात मिळालं आपल्याला तर दररोजचं पाच किलो लागते.
हं. हां. हां. हां, त्याचा खर्च किती येतो?
खर्च
म्हणजे महिनाभराचा खर्च सांगितलं.
साधारणतः महिनाभरचा रोजचं पाच किलो म्हणजे वीस दिवसाला क्विंटल, दीड क्विंटलचा खर्च येतो.
हां.
दीड क्विंटल म्हणजे साधारणतः तीन हजार,
आणि तुम्हाला उत्पन्न नऊ हजार होतं.
नऊ हजार होते.
नऊ हजार रुपये.
आणि कोंबड्या,
त्यामध्ये त्या प्लस आपल्याला आपल्या शेतीतलं काम पण होते.
अच्छा, आणि कोंबड्या वगैरे विक्री करतो त्यातून काय उत्पन्न भेटत असेल?
हो, विक्री भेटते ना.
कसे जाते कोंबडी बाजार?
साठ रुपये प्रमाणे एक किलो विकलेला आहे, पन्नास किलो.
हां.
परत आता कोंबड्या एक सात ते आठ कोंबड्या विकलेल्या आहे
हं. म्हणजे तुम्ही हे जवळ नऊ हजार नऊ हजाराचं उत्पन्न भेटतंय, त्याच्यामध्ये खर्च फक्त तुमचा तीन हजार आहे, सहा हजार तुमचा निव्वळ नफा आहे.
चारशे प्रमाणे, तीन हजार आहे. हो, परत यांना यांना औषधं पण आहे.
बाकी तुमचं शेतीतलं पण काम होत आहे. हां.
याच्यात तुम्ही गावातून भु भुगा वर्ग आणून टाकता ते, म्हणजे त्याच्यात नेमकं काय टाकता?
हा एक कॅल्शियम, हो, म्हणजे टमाटा, भाजीपाला.
म्हणजे भाजीपाला. हां.
हा, बाजारात वेस्टेज जे वेस्टेज असते ते वेस्टेज आणून टाकतो आता, जे काही मिळेल ते.
हां, हां. हम्म. हां.
ओके.
मग परत यांना कॅल्शियम एक आहे औषध, कॅल्शियम एक आहे.
औषधं काय काय आहेत? कॅल्शियम आहे. ओके. हां.
परत ब्रोटोन एक पाहिजे लाव.
हां. ब्रोटोन काय आहे माहिती आहे?
हो माहीत आहे, टॉनिक आहे, लिव्हर टॉनिक.
ब्रोटोन काय आहे? हां, लिव्हर टॉनिक आहे, करेक्ट.
हो
अजून पावडर एक दिसतीये, निओडेक्स पावडर दिसतीये.
हो, नियोडेक्स पावडर आहे, लॅक्सिन पावडर आहे.
हां. लिक्झन पावडर आहे. हां. म्हणजे जर आजार आले तर वापरता की नियमित वापरता?
नाही नाही, आपल्याला जसं वाटेल गड्या या पक्ष्यांना जर असं आजार प्रमाण असं वाटत असेल तर ते अलग ठेवायचा, अलग ठेवून त्यांना करायचा.
हां. हां. हां.
हे जंतुनाशक म्हणजे पिशा वगैरे झाले तर एका टोपलीमध्ये पाणी घेऊन त्या टोपलीमध्ये जरासं हां ज्या कोंबड्याप्रमाणे घेऊन त्यांना मिसळून देऊन साईडला सोडा, बाहेर सोडायचं उन्हाला, जे वाळल्यानंतर त्याचे पिशे मरतात, काही जातात, उडून जातात.
हां. हां. मिक्स करायचं. हम्म. हम्म. हां. मरतात. हम्म.
परत हा आहे लासोटा वॅक्सिनचा ड्रॉप, ज्यांना आपल्याला पक्ष्यांना जेव्हा वॅक्सिन करायचे टाईम येते म्हणजे दिवसा का स्टेप बाय स्टेप दिवसाने करतात तेव्हा या ड्रॉपमध्ये मिसळून करायचा.
ड्रॉप आहे. हां, ड्रॉपर. हम्म.
आता तर कोंबड्या किती आहेत एकूण तुमच्याकडे सर्व?
कोंबड्या सत्तर ते ऐंशी आहेत मोठे, लहान लहान ऐंशी नव्वद आहेत लहान.
अच्छा. हम्म. हम्म.
परत हा आहे गांडुळाचं औषध, जंताचं औषध,
जंताचं औषध, करेक्ट. परत दाखवा जंताचं औषध.
जंताचं औषध आहे. हा केल्यानंतर कॅल्शियम, प्रोटन, परत
हां. हम्म. वायमेरॉल वगैरे वापरलं?
हां वायमरल आहे, हा मल्टीस्टार आहे, वापरलेलं आहे ते पूर्ण टोटल कोंबड्यांना झालेलं आहे एक वेळेस.
वायमेरॉल आहे. हम्म. हां. हां.
ते स्टेप बाय स्टेप अल्बमवर झाल्यानंतर ब्रोटन, ब्रोटन झाल्यानंतर वायमरल, आपण अजून एक कॅल्शियम, हे सगळे औषधं स्टेप बाय स्टेप दिलेलं आहे कोंबड्यांना.
हां. हां. झालेलं आहे. ओके. म्हणजे तुम्हाला औषधोपचार पण समजला आणि व्हॅक्सिन पण समजलं.
हो, परत टेट्रासायक्लिन आहे,
जंताचं औषध आहे, टेट्रासायक्लिन औषध आहे,
परत हे ड्रॉप आहे,
निओमायसिन ड्रॉप आहे, डोळ्यात टाकायचे, पेंडिस्टिन आहे.
परत हे डो डोळ्यात टाका. हो म्हणजे ज्या
हां. डोळ्यातून पाणी वगैरे येत असेल तर सूज आली,
हां पाणी वगैरे आलं, जेव्हा पांढरी पांढऱ्या डोळ्यातून घाण येते तेव्हा घाण पुसून वगैरे चांगल्या पद्धतीने लावायचे.
घाण येते. हां. आता याच्यामध्ये यांनी ही एक पद्धत अवलंबली. हे शक्यतो सगळ्या देशी कोंबड्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला अवलंब करायला पाहिजे. हे जे बांधलंय, ही जी उभा राहण्याची पद्धत आहे किंवा हे उभ- पक्ष्यांना थांबा करण्याची जी पद्धत आहे, याला पर्चिंग म्हणतात. तर नैसर्गिकरित्या पक्ष्याची सवय राहते की ते झाडाच्या फांद्यावरती पकड मजबूत करून बसतात. तर ही सवय त्यांना मिळावी, ह्याचं त्यांना त्या चांगल्या पद्धतीने त्यांना बसण्यालायक जागा व्हावी, यासाठी आपण अशा पद्धतीने लाकडी स्ट्रक्चर त्या ठिकाणी उभं करणं आवश्यक आहे, जेणेकरून जेणेकरून ते पाय धरून, बांबूला पाय धरून झोपू शकतात, बसू शकतात आणि त्यांची नॅचरल जी सवय आहे ते ते दाखवण्यासाठी त्यांना अडचण येत नाही.
अशा पद्धतीने कोंबडी उतरते सर.
त्यासोबतच तुम्ही बघू शकता की त्यांनी आतमध्ये शेडच्या आतमध्येच हे एक मातीचा ढिगारा टाईप टाकलेला आहे. यामध्ये ते दाणे सुद्धा असतात आणि कोंबडीची जी नैसर्गिक सवय आहे उकरून खाण्याची, तर तिला तो नैसर्गिक सवयीचा आनंद मिळावा आणि तिच्या खा खाद्य खा पद्धतीमध्ये बदल होऊ नये यासाठी त्यांनी ही पद्धत अवलंब केलेला आहे.
चोच काटण्याची पद्धत कमी असते, म्हणजे त्याच्याकडून कोंबड्यांना त्रास होणार नाही.
हां, त्रास होत नाही.
जे उकरण्यामुळे आपोआप चोच
आपोआप ते उकरण्यामुळं त्यांची चोच जी आहे ती बोथट होत जाते आणि एकमेकाला मारून इजा करणे हे देखील प्रकार कमी होतात. अशा पद्धतीने त्यांनी पूर्ण सेटअप केलेला आहे. शेडमध्ये सकाळी दिवसा आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस प्र-, पुरेसा प्रकाश राहावा यासाठी त्यांनी लाईटची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि हे शेतकरी स्वतः या ठिकाणी स-, सकाळ संध्याकाळ उपलब्ध असतात, राहतात आणि संपूर्ण शेडचं व्यवस्थापन ते करतात.
अशा टोपल्यामध्ये सुद्धा इथं बसविलेले आहेत सर.
हं.
आतमध्ये
काय केलं?
टोपल्यामध्ये अंडीसाठी बसवलेले आहेत.
अच्छा, आता हे पुढील कोंबड्या, पुढील जी बॅच आहे, जी कोंबड्या आहेत त्यांना बसवण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीचे पूर्वीच्या काळी बांबूच्या टोकऱ्या असायच्या, त्यांनी ही पद्धत वापरून आता प्लॅस्टिकच्या, अ, टोपलीमध्ये पिल्लं बसवायचा प्रयत्न केलेला आहे आणि अशा पद्धतीने पिल्लं सुद्धा आपल्याला झालेली दिसून येतात.
इथं पिल्ले पिल्ले निघलेले आहेत.
हे अशी पिल्लं सुद्धा उबवण, अंड्याची उबवण झालेली आहे आणि पिल्लं सुद्धा तयार झालेली आहेत. तर ह्या थोड्या दिवसानंतर ह्या कोंबड्यांना, ह्या पिल्लांना सुद्धा या कोंबड्यांसोबत एकत्रित करून ह्यांचं संगोपन अशा पद्धतीने केलं जाईल.
माझं नाव अवरुल सुरेश सायगोंडा, राहणार सगरोळी, तालुका बिलोली, जिल्हा nanded.
हम्म. हम्म. तुम्ही कधीपासून करताय व्यवसाय?
या तर हा साधारणतः दोन महिन्यापासून चालू झालेला.
दोन महिन्यामध्येच तुम्ही एवढं सगळं शिक-, शिक्षण घेऊन केलेत,
हो, स्वतः घरी एक सात कोंबड्यापासून सुरुवात केलेली आहे.
सुरुवात केली. हां.
परत कोंबड्यांचा अनुभव घेत परत वेगवेगळ्या गावातून कोंबड्या विकत आणणे,
हम्म.
घरी ठेवणे, पंचवीस कोंबड्या करून घरून मग परत इथं दोन महिन्याच्या नंतर इथं आणलेलं आहे.
हम्म.
पूर्ण प्रॅक्टिस म्हणजे एका पद्धतीनं अनुभव घरी घरी छोट्या पद्धतीने घेतलेला आहे.
हम्म. हम्म.
परत मग इथं आणल्यानंतर हळूहळू अनुभवातून संपूर्ण स्टेज उभा केलेला आहे.
हळूहळू अनुभव शिकत गेले. तुम्ही सुरुवातीला कुठून घेतली माहिती आणि कसं कसं केलं सांगा थोडंसं.
माहिती सर, दोन कोंबड्या होते घरी खाण्यासाठी आणलेले.
हां.
मग त्यांच्यापासून खा खाता एक वेळेस बसवले, बारा तेरा पिल्ल्यातून एक सात आठ ते दहा पिल्ले उरले, वाचले.
हम्म. हम्म. हां.
त्याच्यातून अंडे खाता खाता परत कोंबड्यांची वाढ झाली.
हां.
वाढ झाल्यानंतर परत अनुभव आला. अनुभवातून जरा व्यवसाय आपल्या स्वखर्चात किंवा टाइम टाइम स्पेंड करून, म्हणजे एखादा टाइम वाचून आपल्या शेतीपूरक व्यवसाय म्हणून चालू केलेला आहे.
हां. हम्म. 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 नाही, याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे सुरुवातीला तुमच्याकडे जे लहानपणापासून तुम्ही प-, पाहिलेले, शिकलेले, तो अनुभव घेऊन तुम्ही पुढे व्यवसायामध्ये उतरलात.
हो,
हां, मग तुमचा स्वतःचा ऐकीव अनुभवातून तुम्ही प्रात्यक्षिक अनुभव केला आणि त्याच्यानंतर मग व्यवसायाला सुरुवात केली.
सुरुवात केलेली आहे.
म्हणजे शेतकरी बांधवांना हेच सांगायचं आहे की आपण स्वतः सुरुवात करताना लहानपासून सुरुवात करावी, मग हळूहळू मोठ्या व्यवसायाकडे वळायला काय हरकत नाही. तुमचा आता हे एक्सटेन्शनचा प्लॅन आहे का? हे वाढवायचा काय प्लॅन आहे?
हो सर, हो, यांचे पन्नास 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 पिल्ल्याची बॅच तयार करायची आहे.
वाढवणार आहात? हां.
ज्या बॅचमध्ये किमान पंधरा दिवस किंवा सात दिवस किंवा पंधरा दिवसचा गॅप राहावं. म्हणजे लासोटा सात दिवसानंतर असते, परत पुढचं लास लासोटा याला पंधरा दिवस होतात.
हां. हां.
म्हणजे या बॅचचे आणि त्या बॅचचं अंतर साधारणतः सात ते पंधरा दिवसाचं असावं.
हां.
कारण का एक ड्रॉप किमान दोन तीन बॅचला साधारणतः येत आहे, करता येईल.
हां.
अशा पद्धतीनं
एका वेळेस म्हणजे सात सातच्या अ, दिवसाच्या अंतराने तुम्ही ठेवले तर एका वेळेस लसीकरण करताना तीन बॅच कव्हर करतायत.
अंतराने लसीकरण आपल्याला सोपे जाते.